दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. एक्क्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर चौतीस चोपन्न. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
चिरंजीव अखिल महाडिक यांची पुणे जिल्हा परिषद स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक व सोलापूर महानगरपालिका कनिष्ठ अभियंता सहाय्यक पदावर नियुक्ती झाल्याने नेवरी ग्रामस्थांनी अखिल महाडिक यांच्यावर कर कौतुकाचा वर्षाव केला. पुणे जिल्हा परिषद अभियांत्रिकी सहाय्यक तसेच सोलापूर महानगरपालिका कनिष्ठ अभियंता सहाय्यक या पदासाठी नियुक्त झालेली ही प्रथमच व्यक्ती असल्याने आता गावातून सर्वत्र स्तरातून कौतुक केले जात आहे. Bureau report, seven star news, Vita.